पाहूया. डॉक्टर ऑर्थो आयुर्वेदिक ऑइल और कैप्सूल, अब दर्द भी घुटने टेकेगा. नागपूर हिंसाचार प्रकरण, मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा सय्यद असीम अली चर्चेत. सय्यद असीम अलीच्या हालचालींवरती तपास यंत्रणांची नजर. नागपुरातल्या दंगलीमध्ये बांगलादेशचा हात, नागपूर पोलिसांकडून कसून चौकशी सुरू. दंगलखोरांनी हल्लापूर्वी केली महाल भागाची टेहाळणी. एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ जय महाराष्ट्राच्या हाती. दंगल पूर्वनियोजित असल्याचा पोलिसांचा संशय खरा. महिला पोलिसावर हात उचलणाऱ्यांचे हात छाटा, Uddhav Thackeray ंची मागणी. रंगपंचमीच्या दिवशी जाधव बंधूंची हत्या, परिसरामध्ये वर्चस्व सिद्ध करण्यासाठी होता वाद. दुहेरी खून प्रकरणातील 5 आरोपी अटकेत. रिक्षा टॅक्सीवाले भाडं नाकारतायत, परिवहन खात्याला प्रवासी करू शकणार तक्रार, परिवहन खातं देणार व्हॉट्सअप क्रमांक. हॉटेल चालवणाऱ्या दोघा भावांना बेदम मारहाण, नाशिकच्या सातपूर परिसरातील धक्कादायक घटना. 12 गावांमध्ये मार्च महिन्यामध्येच पाणी टंचाई, टँकरनं पाणी पुरवठा करा, ग्रामस्थांनी केली मागणी. आदित्य ठाकरेंना लक्ष्य करू नका, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची भूमिका. आमची बदनामी करणाऱ्यांना लवकरच उत्तर मिळेल, आदित्य ठाकरे यांनी मांडली भूमिका. बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी आहे नागपूर हिंसाचार प्रकरणासंदर्भातील. गुप्तचर यंत्रणांच्या मदतीनं नागपूर